दरवर्षी 1 फेब्रुवारी हा दिवस देशाच्या अर्थसंकल्पनाचा दिवस मानला जातो. यंदाचा हा अर्थसंकल्प कोणासाठी किती महत्त्वाचा आहे आणि काय देऊन घेऊन आलेला आहे हे जाणण्याचा प्रयत्न करूया. 2014 पूर्वी अर्थव्यवस्था ज्या संकटांचा सामना करत होती त्यावर मात करून सर्वांगीण प्रगती करत शाश्वत विकासाच्या मार्गावर अर्थव्यवस्थेला आणण्याचं काम आमच्या सरकारने केलंय, असं अर्थमंत्र्यांनी पहिलेच नमूद केलं. 2014 पूर्वी आपण कुठे होतो आणि आता आपण कुठे आहोत याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. त्या वर्षांमध्ये किती गैरकारभार झाला हे पाहून यातून धडा घेण्याची गरज आहे. त्यासाठी केंद्र सरकार सभागृहात श्वेतपत्रिका सादर करणार अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी केली. गेल्या काही वर्षांमध्ये प्रत्येक घराला पाणी, वीज, गॅस, वित्तीय सेवा आणि बँक खाती उघडून देण्यासाठी काम करण्यात आले आहे. अन्नासंबंधीची समस्या दूर केली आहे. 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य वाटप करण्यात आले. मूलभूत गरजा पूर्ण झाल्या, त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचं उत्पन्न वाढलं आहे. भारत 2047 पर्यंत विकसित राष्ट्र होणार आहे. आम्ही लोकांना सक्षम करण्यासाठी काम करीत आहोत. आम्ही भ्रष्टाचार आणि घराणेशाही संपवली आहे, असंही निर्मला सीतारमण यांनी अधोरेखित केलं. अंतरिम अर्थसंकल्पात कर रचनेत म्हणजेच टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. काही महिन्यातच लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. 2019मध्ये प्राप्तिकर भरणाऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र मध्यमवर्गीयांना कुठलाही दिलासा मिळालेला नाही. आरोग्य क्षेत्रासाठी अंतरिम अर्थसंकल्प 2024 मध्ये असलेल्या घोषणामध्ये देखील महिलांना प्राधान्य दिल्याचं दिसतंय. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्यासाठी 9 ते 14 वयोगटातील मुलींचे लसीकरण करण्यासाठी सरकार यापुढे प्रोत्साहन देणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आयुष्यमान योजनेअंतर्गत आता अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना आरोग्य कवच देण्यात येईल. विविध विभागांअंतर्गत सध्याच्या रुग्णालयातील पायाभूत सुविधांचा वापर करून आणखी वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची सरकारची योजना आहे. या कामासाठी एक समिती स्थापन केली जाईल, जी या विषयाचा आढावा घेऊन सरकारला शिफारस करेल. माता आणि बाल आरोग्याशी संबंधित सर्व सेवा योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी या योजना एकाच व्यापक कार्यक्रमाअंतर्गत आणल्या जातील. सक्षम अंगणवाडी या योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्राला आणखी सक्षम केलं जाईल. बाळंतपणाची काळजी घेणे, पोषण आहाराचे वितरण करणे आणि यासंबंधी विकास करण्यासाठी पोषण 2.0 अंतर्गत अधिक लक्ष दिले जाईल. लसीकरणाचे व्यवस्थापन आणि मिशन इंद्रधनुष्य आणखी गंभीरतेने राबवण्यासाठी नव्याने तयार केलेली UWIN यंत्रणा देशभर राबवली जाणार आहे.
अंतरिम अर्थसंकल्पात केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या खर्चासाठी 89,155 हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. वर्ष 2022 ते 23च्या अर्थसंकल्पाशी तुलना केल्यास यामध्ये 13% वाढ करण्यात आली आहे. लखपती दिदींची संख्या वाढविणार, ती आता 2 कोटींवरून 3 कोटींपर्यंत वाढ, म्हणजेच प्रत्येक महिलेस प्रतिष्ठा, सन्मान आणि शक्ती देणार हा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पाच्या सुरुवातीच्या घोषणांमध्येच त्यांनी वाहतुकीसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. सरकार सामान्य गाड्यांच्या बोगी बदलून वंदे भारत सारख्या बोगी तयार करणार आहे. यासाठी मेट्रो आणि नमो रेल्वेचा विस्तार इतर शहरांमध्ये देखील करण्यात येणार आहे. भारत वाहतुकीच्या आघाडीवर वेग पकडणार. सीतारमण यांनी सांगितलं की सुमारे 40,000 रेल्वे बोगीचे वंदे भारत बोगीत रूपांतर केले जाणार आहे. याचबरोबर सरकारने 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर बांधण्याची घोषणा केली असून फ्रंट कॉरिडॉरचे कामही सुरू झाले. गेल्या 10 वर्षात देशातील विमानतळांची संख्या देखील वाढल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. सध्या देशात 149 विमानतळे कार्यरत आहेत. पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. मालदीवसोबत तणावपूर्ण संबंध असताना सरकारने अर्थसंकल्पात लक्षद्वीपला मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलाय. लक्षद्वीपसह अनेक बेटांवर पर्यटनासाठी नवीन प्रकल्प जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी यावेळी दिली. विशेष म्हणजे मालदीव सरकारच्या मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीनंतर सोशल मीडियावर मालदीवच्या पर्यटनावर बहिष्कार टाकण्यात आला होता. त्यानंतर भारतीय नागरिक मोठ्या संख्येने लक्षद्वीपला पोहोचू लागले आहेत. शेती क्षेत्राला चालना देण्यासाठी सरकारने अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये पीक काढणीनंतरच्या नुकसान टाळण्यासाठी योजनांना चालना दिली जाईल. तेलबिया उत्पादनाच्या अभियानावर बळ दिले जाईल. नवीन कृषी तंत्रज्ञान आणि कृषी विम्याला प्रोत्साहन दिले जाईल. दुग्ध व्यवसायाशी संबंधित शेतकऱ्यांना मदत केली जाईल. मत्स्य संपत्ती बळकट करण्यासाठीचे प्रयत्न केले जातील. या घोषणांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल आणि कृषी क्षेत्राला चालना मिळेल. युवा आणि स्टार्टअप विषयी सांगायचं झालं तर अर्थसंकल्पात 2 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. संशोधनावर 1 लाख कोटींचा निधी तयार करण्याची घोषणा करण्यात आली आहे. स्टार्टअपला मिळणाऱ्या करसुटीचा विस्तार करण्याचीही घोषणा यावेळी करण्यात आली आहे. वित्तीय तुटीला नियंत्रणात ठेवतानाच भांडवली खर्चाला 11,11,111 कोटींपर्यंतच्या ऐतिहासिक उंचीवर नेऊन ठेवण्यात आलंय. अर्थतज्ञांच्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रकारे स्वीट स्पॉट आहे. यामुळे भारतात 21व्या शतकासाठी आधुनिक पायाभूत सुविधांच्या निर्मितीबरोबरच युवकांसाठी अगणित रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज 58 मिनिटांमध्ये देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. हा सादर केलेला अर्थसंकल्प अंतरिम अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात निर्मला सीतारमण यांनी आपली अर्थव्यवस्था खूप चांगल्या प्रकारे काम करते आहे, त्याचप्रमाणे आम्ही आमच्या सगळ्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणली आहे, तसंच महागाई आहे पण ती माफक आहे असंही निर्मला सीतारमण यांनी म्हटलंय. तसंच आपल्या देशातल्या पायाभूत सुविधांवर त्यांनी भाष्य केलंय. अर्थव्यवस्था गतिमान करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढे चाललो आहोत असंही निर्मला सीतारमण यावेळी म्हणाल्या. सबका साथ सबका विकास हेच आमचं लक्ष आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच 10 वर्षाच्या कालावधीत मोदी सरकारने काय काय योजना आणल्या आणि कशी प्रगती साधली याची माहिती दिली आहे. सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन मोदी सरकार पुढे गेला आहे. नव्या योजना, रोजगार निर्मिती यावर आम्ही भर दिला. ग्रामीण विकास, घर, पाणी, स्वयंपाकाचा गॅस तसंच बँक खाती उघडण्यासाठी आम्ही वेगाने कार्य केलं. तसंच 80 कोटी लोकांना निशुल्क धान्य पुरवलं. ग्रामीण स्तरावर काम करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नामध्ये चांगली भर पडल्याचं दिसत आहे असंही त्या यावेळी म्हणाल्या. निर्मला सीतारमण म्हणाल्या, आर्थिक सुधारणांवर भर देत आपला देश पुढे जातो आहे. 2047 पर्यंत भारत देश हा विकसित राष्ट्र असेल यात काही शंकाच नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशासाठी काम करत असताना गरीब, महिला, अन्नदाता, शेतकरी त्याची प्रगती साधणं ही प्राथमिकता आहे. मागच्या 10 वर्षांमध्ये 25 कोटी लोक हे दारिद्र्य रेषेच्या बाहेर आले आहेत. गरीब कल्याण हे देशाचं कल्याण हा मंत्र घेऊन पंतप्रधान मोदी वाटचाल करीत आहे, त्याचाच हा परिणाम आहे असं असल्याचंही त्या म्हणाल्या. तर हा होता मोदी सरकारच्या 10व्या आणि अंतिम व अंतरिम बजेटचा आढावा. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan Marathi.